मला बरेच जण विचारतात, डॉक्टर तुमच्या या घनदाट आणि काळ्याभोर केसांचं रहस्य काय आहे, किंवा बरेच जण विचारतात डॉक्टर तुम्ही केसाला विग लावता का? तर असं अजिबात नाही. हे अतिशय चांगले नैसर्गिक आणि मुळापासून उगवलेले केस आहेत. तुम्हाला दाखवतो मी इथं. इथं तुम्हाला कुठे विग दिसते का? अजिबात नाही. तर ही विग नाहीये, केसांच्या मागचं रहस्यच मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नक्कीच तुम्हाला देखील याचा चांगला फायदा होणार आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, जर तुमचे केस जास्तीचे गळत असतील, टक्कल पडत असेल, केस लवकर पांढरे होत असतील, केसांच्या मध्ये जास्तीचा कोंडा होत असेल, केसांची वाढ खुंटली असेल, केस खूप पातळ झाले असतील, केस निस्तेज झाले असतील, त्यांच्यातला तजेलपणा निघून गेला असेल, यासोबतच डोक्याची जी त्वचा आहे ती रुक्ष रुक्ष कोरडी पडत असेल आणि सतत तिच्यामध्ये खाज सुटत असेल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी, कारण या व्हिडिओमध्ये असे चार सोपे घरगुती खात्रीशीर उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या ह्या सगळ्या समस्या खात्रीशीरपणे शंभर टक्के निघून जाण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, त्याची अंमलबजावणी आजपासूनच सुरुवात करा. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तर केस म्हणजे आपल्या सौंदर्याचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक मानला जातो, परंतु हल्लीच्या धावपळीच्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या खानपानामुळे, वाढत्या ताणतणावामुळे, वातावरणामध्ये असणाऱ्या प्रदूषणामुळे, यासोबतच अन्नपदार्थांच्यावर केल्या जाणाऱ्या रसायन आणि कीटकनाशकांच्या अतिमाऱ्यामुळे अशा प्रकारच्या केसांच्या समस्या दिवसेंदिवस खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेल्या आहेत. खरं तर जेव्हा शरीराच्या मध्ये काहीतरी बिघाड होतो, काहीतरी कमतरता निर्माण होतात, कुठंतरी गडबड होते, अशा वेळी त्याचा प्रत्यक्ष परिणाम आपल्या केसांच्या आरोग्यावर होतो. परिणामी मग आपल्याला अशा प्रकारच्या समस्या उद्भवायला लागतात आणि बहुतांश वेळेला आपण या शरीरामध्ये झालेल्या बिघाडाकडे अजिबात लक्ष देत नाहीत आणि करत बसतो वरवरचे उपचार. मग कुठला तरी महागडा शॅम्पू लाव, काहीतरी ब्युटी पार्लरमध्ये जाऊन केसावरती कुठली तरी ट्रीटमेंट घे, कुठल्या तरी अजून काहीतरी उपचार करत बस, कुठलं तरी तेल लावत बस. मात्र या सगळ्या प्रकारच्या बाह्य उपचारांच्यामुळे आपल्याला अजिबात काही सुद्धा फायदा होत नाही. आपला वेळही जातो, पैसाही जातो आणि शेवटी फक्त उरतं तो म्हणजे मनस्ताप. म्हणून या सगळ्या समस्या मुळापासून शरीराच्या मधून दुरुस्त होणं अत्यंत गरजेचं आहे. जसं एखादं झाड असेल, त्या झाडाला जर आपण वरून फक्त फवारणी केली पाण्याची तर जमेल का, खताची तर अजिबात नाही. यासाठी आपल्याला त्या झाडाच्या मुळांना चांगलं खत पाणी करावं लागेल आणि तेव्हाच ते झाड चांगलं फुलेल. अगदी डोक्यांच्या केसाचं देखील तसंच आहे. जेव्हा तुम्ही पोटातून काहीतरी चांगलं घेता, न्यूट्रिशन घेता, आहार घेता, चांगली पोषण तत्व घेता, अशा वेळी तुमच्या केसांची मुळं चांगली मजबूत होतात, ज्याच्यामुळं केस गळत नाहीत, केस लवकर पांढरे होत नाहीत, केस पातळ होत नाहीत, कोंडा होत नाही.
यासाठी तुम्हाला काही विशेष आहार उपचार करावे लागतात आणि तुमच्या जीवनशैलीमध्ये देखील चांगल्या प्रकारे बदल करावे लागतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त एक महिन्याचा कोर्स देणार आहे. त्या कोर्समध्ये तुम्हाला फक्त चार महत्त्वाचे पदार्थ जे घरामध्ये सहज उपलब्ध असतात ते खायचे आहेत, कशा प्रकारे खायचे आहेत, किती प्रमाणामध्ये खायचे आहेत याच्याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. आणि मला खात्री आहे फक्त एक महिन्याच्या कोर्समध्ये तुम्हाला ह्या सगळ्या समस्यांपासून मुक्ती मिळण्यासाठी फायदा होणार आहे. आणि हे चार पदार्थ फक्त तुमच्या केसांसाठीच चांगले नाहीत तर तुमच्या संपूर्ण आरोग्यासाठी, तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावणार आहेत. अर्थातच तुम्हाला याचा ऑल इन वन असा फायदा होणार आहे. या चारही पदार्थांना आपण केसांसाठीचे सुपरफूड असं म्हणतो. हे सुपरफूड मिळवण्यासाठी तुम्हाला घराच्या बाहेर जायची गरज नाही. अतिशय स्वस्त आणि सहज उपलब्ध असणारे हे पदार्थ आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे कढीपत्ता. सर्रास सर्वच घरांच्या मध्ये स्वयंपाक करत असताना भाजीमध्ये, कढीमध्ये, आमटीमध्ये, अजून कशामध्ये कढीपत्ता टाकला जातो, परंतु बहुतांश घरामध्ये घरातील सर्वजण हा कढीपत्ता बाहेर काढून टाकून देतात. मात्र हा कढीपत्ता आपल्या शरीरासाठी, केसांच्यासाठी, त्वचेसाठी अत्यंत लाभदायक आहे. कारण या कढीपत्त्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये आयर्न अर्थात लोह, मिनरल्स, व्हिटॅमिन ए आणि केराटिन ऑइल असतं, जे केसांच्या मुळांसाठी, केसांच्या एकूण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावतं. आपल्या या एक महिन्याच्या कोर्समध्ये कढीपत्ता तुम्ही दोन प्रकारे खाऊ शकता. नंबर एक, कढीपत्त्याची खूप सारी पानं तुम्ही चांगली स्वच्छ धुवून घ्या, त्याला सावलीमध्ये वाळवा आणि मिक्सरमधून त्याची बारीक पावडर करून घ्या आणि ही पावडर दररोज एक चमचा तुमच्या भाजीमध्ये किंवा कुठलाही तुमचा पदार्थ ज्याच्यामध्ये तुम्ही कढीपत्ता टाकू शकता त्यामध्ये टाकून द्या. त्यामुळे तुम्हाला याची सगळी पोषक तत्व मिळतील आणि घरातील एकही व्यक्तीला हा कढीपत्ता बाजूला काढून टाकता येणार नाही. त्यामुळे नैसर्गिकरित्या आपोआप त्यांच्या केसांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होईल. आणि नंबर दोन, कढीपत्त्याची चटणी. ही चटणी करत असताना तुम्ही त्याच्यामध्ये फुटाणे, उडीद डाळ, खोबरं किंवा तीळ टाकून करू शकता. आणि दररोजच्या जेवणामध्ये सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा ही चटणी तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्या. तुम्हाला चांगल्या प्रकारे कढीपत्ता शरीराला जाईल आणि तुमच्या या सगळ्या समस्या एक महिन्यामध्ये गायब होण्यासाठी फायदा होईल. नंबर दुसरा महत्त्वाचा सुपरफूड आहे तो म्हणजे आवळा. आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं. हे व्हिटॅमिन सी आपल्या शरीराची एकूण प्रतिकारशक्ती वाढवतं. केसांचे जे आजार होतात त्यांच्यापासून दूर ठेवण्यासाठी व्हिटॅमिन सी अत्यंत महत्त्वाचं असतं. यासोबतच याच व्हिटॅमिन सी मुळे शरीरामध्ये कुठल्याही ठिकाणी जर पेशींची झीज होत असेल तर ती झीज भरून काढणं आणि ती झीज पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून हे व्हिटॅमिन सी या आवळ्याच्या मधला आपल्याला चांगल्या प्रकारे मदत करतं. केस गळतात म्हणजे केसांच्या पेशींची झीज होत असते. जर व्हिटॅमिन सी तुम्ही आवळ्याच्या माध्यमातून घेतलं तर केसांच्या पेशींची, मुळांची अजिबात झीज होणार नाही, ते मजबूत राहतील आणि नैसर्गिकरित्या तुमचे तुमचे केस मजबूत राहण्यासाठी मदत होईल. सोबतच या आवळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट असतात, ज्यामुळे शरीरामध्ये झालेला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे त्या ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसच्या माध्यमातून निर्माण झालेले जे फ्री रॅडिकल्स आहेत, ज्याच्यामुळे आपल्या केसांचं, त्वचेचं आरोग्य धोक्यात येतं, हे फ्री रॅडिकल्स दूर करण्यासाठी देखील हा आवळा आपल्याला मदत करतो. या आवळ्याचा आपल्या दररोजच्या आहारामध्ये कसा उपयोग करायचा तर दोन प्रकारे उपयोग करायचा ह्या एक महिन्याच्या कोर्समध्ये.
सगळ्यात पहिलं म्हणजे ते म्हणजे आवळा चूर्ण. बाजारामध्ये देखील हे आवळा चूर्ण मिळतं, परंतु घरी तुम्ही हे आवळा चूर्ण बनवा, ते चांगलं राहील. ज्या सीझनमध्ये आवळे मिळतात त्या सीझनमध्ये आवळे चांगले स्वच्छ धुवून घ्या, त्याचे चांगला बारीक किस करा, तो उन्हामध्ये वाळवा आणि बरणीमध्ये भरून ठेवा. वर्षभर तुम्ही तो वापरा. दररोज सकाळी एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचा आवळा चूर्ण टाका आणि ते तुम्ही प्राशन करा, तुम्हाला फायदा होईल. आणि आवळा घेण्याची दुसरी महत्त्वाची पद्धत ती म्हणजे दररोज एक आवळ्याचा ज्यूस तुम्ही सकाळी उपाशी पोटी करून प्या, तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. यासोबतच तुम्ही आवळ्याचा मुरांबा देखील करू शकता किंवा आवळा सुपारी देखील बनवून ठेवू शकता आणि तुम्ही तुम्ही रोज थोडी थोडी खाऊ शकता. नंबर तिसरा महत्त्वाचा सुपरफूड आहे ते म्हणजे काळे तीळ. या तिळामध्ये असणाऱ्या स्निग्धतेमुळे किंवा तेलकटपणामुळे आपल्या त्वचेतील केसांच्या मधील जो रुक्षपणा आहे, जो कोरडेपणा आहे, तो नैसर्गिकरित्या कमी होतो. केसांच्या मध्ये चांगली चमक येते, तजेलदार होतात, केस चांगले सिल्की होण्यासाठी मदत होते. यासोबतच या तिळामुळे बद्धकोष्ठता, मलावरोध हा देखील आजार कमी होतो, पोट चांगलं साफ होतं, पचनशक्ती सुधारते आणि पचनशक्ती सुधारलं की खाल्लेलं अन्न चांगलं पचलं जातं, ते शरीराला शोषलं जातं आणि ते लागू पडतं. परिणामी केस देखील चांगले टवटवीत उगवायला लागतात. या तिळांच्या मध्ये ओमेगा थ्री फॅटी ऍसिड मुबलक प्रमाणामध्ये आहेत, मिनरल्स आहेत, फायबर, कॅल्शियम, आयर्न आणि अँटीऑक्सिडंट देखील मुबलक प्रमाणामध्ये आहेत. तुमच्याकडे काळे तीळ अवेलेबल नसतील तर तुम्ही पांढरे तीळ देखील वापरू शकता, पण पांढऱ्या तिळांच्या तुलनेमध्ये काळ्या तिळांमध्ये जास्त पोषक तत्व असतात. खास करून या काळ्या तिळामध्ये कॅल्शियम आणि आयर्न जास्त असतं, जे केसांसाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. म्हणून या काळ्या तिळांचा रोजच्या आहारामध्ये जर तुम्ही समावेश केला तर फक्त केसांनाच नाही तर हाडं असतील, दात असतील, त्वचा असेल आणि पचन संस्थेला देखील अत्यंत चांगला फायदा होतो. आता आपल्या एक महिन्याच्या कोर्समध्ये हे काळे तीळ आहारामध्ये कसे समाविष्ट करायचे, तर सगळ्यात पहिलं काळे तीळ आणि गूळ टाकून तुम्ही लाडू बनवा आणि रोज एक लाडू तुम्ही खा. नंबर दोन, या काळ्या तिळाची तुम्ही चटणी करा. त्यासाठी तुम्ही लसूण, खोबरं, कोथिंबीर, कढीपत्ता टाका, मिक्स करा, चांगलं थोडंसं तिखट टाका, चवीनुसार मीठ टाका आणि ही चटणी तुम्ही दररोज एक एक चमचा सकाळी आणि संध्याकाळी आहारामध्ये समाविष्ट करा. किंवा तिसरा अजून एक पर्याय आहे हे काळे तीळ खाण्याचा, तर रोज सकाळी एक चमचा काळे तीळ चांगले बारीक चावून खा उपाशी पोटी, नक्कीच तुम्हाला याच्यातली सगळी पोषक तत्व मिळतील आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला खात्रीशीरपणे रिझल्ट दिसेल. चौथा महत्त्वाचा सुपरफूड आहे एक महिन्याच्या कोर्समधला, तो म्हणजे काळा मनुका. या काळ्या मनुक्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे उष्णता कमी करण्याची ताकद असते. जर तुम्हाला उष्णता असेल आणि या उष्णतेमुळे केस जास्त गळत असतील, केसांच्या समस्या जास्त वाढल्या असतील, तर अशा वेळी हे काळे मनुके अतिशय चांगल्या प्रकारे काम करतात. सोबतच या काळ्या मनुक्यांच्यामुळे तुमच्या शरीरातील वात, उष्णता कमी होते, तुमच्या शरीरातील रुक्षपणा, कोरडेपणा कमी होतो, पचनशक्ती चांगली सुधारते, कारण यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये फायबर देखील असते. शिवाय या काळ्या मनुक्यांच्यामुळे शरीरामध्ये एनर्जी निर्माण होऊन थकवा देखील कायमस्वरूपी निघून जाण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत होते. यामध्ये असणारे व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट शरीरामध्ये नॅचरल मॉइश्चरायझरचं काम करतात, त्यामुळे शरीरातला, त्वचेतला आणि केसांच्या मुळांचा जो ओलावा आहे तो चांगल्या प्रकारे टिकून राहतो. सोबतच या काळ्या मनुक्यांच्या मध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टी देखील आहेत, म्हणजे याच्या सेवनामुळे तुम्हाला लवकर म्हातारपण होत नाही, त्वचेवरती सुरकुत्या पडणं, टक्कल पडणं केस निस्तेज होणं अशा प्रकारच्या समस्यांपासून तुमचा बचाव होतो. आता हे काळे मनुके कसे खायचे? तर दररोज संध्याकाळी दहा ते पंधरा मनुके चांगले स्वच्छ धुवा, ते भिजू घाला आणि सकाळी उठल्यानंतर बारीक चावून खा. दुसरी एक चांगली पद्धत काळे मनुके खायची. दहा बारा काळे मनुके आणि दोन तीन खजूर चांगले स्वच्छ धुवून घ्या, भिजू घाला, एक ग्लास पाणी टाकून मिक्सरमधून चांगलं बारीक करा आणि त्याचं सरबत करा. दररोज एक ग्लास सरबत तुम्ही प्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. हे सरबत लवकरात लवकर इन्स्टंट एनर्जी देणारं, केस आणि त्वचेचं आरोग्य चांगलं ठेवणारं आणि तुमचा कितीही जुना आणि कितीही तीव्र स्वरूपाचा थकवा असू द्या ते देखील तुमचा दूर करतं. याशिवाय तुमचे केस जर खूप पातळ होत असतील, केसांची वाढ खूप हळूहळू होत असेल तर या सरबतमुळे तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. तर मित्र हो, या चारही सुपरफूडचा तुमच्या आहारामध्ये फक्त एक महिना समावेश करून पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. यासोबतच तुमच्या जीवनशैलीमध्ये देखील तुम्ही चांगले बदल करणं गरजेचं आहे. रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक झोप घेणं गरजेचं आहे. रोज एक तास तरी व्यायाम केला पाहिजे, छंद जोपासले पाहिजेत. जास्तीच्या ताणतणावापासून दूर राहण्यासाठी आपण मेडिटेशन, योगा, ध्यानधारणा केली पाहिजे. तर दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट यासारख्या व्यसनांच्या पासून दूर राहिलं पाहिजे. जंक फूड, फास्ट फूड, बेकरीचे पदार्थ, जास्तीचं तेल, जास्तीचं मीठ आणि जास्तीच्या साखरेचा देखील समावेश आपण आहारामधून कमी केला पाहिजे. यासोबतच हार्मोनल इम्बॅलन्स असेल, थायरॉइडचे आजार असतील, महिलांच्या मध्ये पीसीओडी किंवा अजून काही मासिक पाळीच्या तक्रारी असतील तर यासाठी देखील तज्ज्ञांच्याकडून व्यवस्थित औषधोपचार करावा, सल्ला मार्गदर्शन घ्यावं, जेणेकरून या हार्मोनल इम्बॅलन्समुळे होणारी जी केसाची गळती आहे किंवा केसांच्या समस्या आहेत त्या देखील दूर राहण्यासाठी मदत होईल. जास्तीचे केमिकल, कॉस्मेटिक, महागडे शॅम्पू याच्यामुळे देखील केसांचं नुकसान होतं, त्यामुळे याचा देखील उपयोग तुम्ही कमी किंवा बंद करावा. यासोबतच या केसांच्या सगळ्या समस्यांच्यासाठी होमिओपॅथी या औषधोपचार पद्धतीमध्ये अतिशय गुणकारी आणि लाभदायक औषधं उपलब्ध आहेत. मात्र ही औषधं तुम्ही तज्ज्ञ होमिओपॅथिक डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेणं अपेक्षित आहे. तर मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चार महत्त्वाचे सुपरफूड बघितले. नंबर एक आवळा, नंबर दोन काळे तीळ, नंबर तीन काळे मनुके आणि नंबर चार कढीपत्ता. या चारही पदार्थांचा तुमच्या दररोजच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. एक महिन्यामध्ये तुम्हाला कसे रिझल्ट मिळाले हे आवर्जून कळवा. हे उपाय कोण कोण करून पाहणार आहे याचा देखील उल्लेख मला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. तो उल्लेख करत असताना तुमच्या गावाचं देखील नाव आवर्जून कळवा, म्हणजे मला कळू द्या की आपले व्हिडिओ कुठल्या कुठल्या गावापर्यंत, कुठल्या कुठल्या जिल्ह्यापर्यंत जात आहेत. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.